नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर पहा, 26 डिसेंबर 2023 रोजी दत्तजयंती आलेली आहे. या दिवशी आपल्याला दत्तजयंती ही साजरी करायची आहे. आपल्या सर्वांना 26 डिसेंबरला म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्तजयंती साजरी करायची आहे. तर दत्तजयंती कशी साजरी करायची, सेवा कोणत्या करायच्या, त्याचप्रमाणे या पौर्णिमेला सत्यनारायण कधी करावं आणि आपल्याला या दिवशी गुरुचरित्रातील एक हा अध्याय आवर्जून वाचायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणत्या वस्तूंचं दान करायचं आहे या सर्व विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनेलवर तुम्ही जर का पहिल्यांदा आलेला असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला देखील सबस्क्राईब करा. 26 डिसेंबरला बघा आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी आपल्या दत्त महाराजांची पूजा अर्चना करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही स्वामी समर्थांची षोडशोपचारी पूजा करू शकतात. सगळ्यात अगोदर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला दत्तांचा जन्म झालेला आहे आणि या दिवशी आपण त्यांचा जन्मदिवस हा साजरा करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला त्यांच्या ज्याही काही सेवा असतील त्या सेवा करायच्या आहे. तुमच्या घरामध्ये जर का दत्त महाराजांची मूर्ती असेल तर तुम्ही या दिवशी सकाळी दत्त महाराजांच्या मूर्तीवर पाण्याने दुधाने अभिषेक घालायचा आहे. तुम्हाला ज्याने शक्य असेल त्याने तुम्ही अभिषेक घालू शकतात. त्यानंतर बघा, फोटो असेल तर तुम्ही फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि अभिषेक करताना आपण ज्या सेवा करणार आहोत त्या सेवा तुम्ही फोटो पुढे बसून करायच्या आहे. तुमच्याकडे जर का दत्त महाराजांची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर तुम्ही स्वामी समर्थांच्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक घालू शकतात किंवा मग स्वामी समर्थांचा फोटो तुम्ही स्वच्छ पुसून त्याची मांडणी तुम्ही करू शकतात. तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्यायचा आहे, यावर तुम्हाला पिवळ्या कलरचं वस्त्र अंथरायचं आहे. पिवळ्या कलरचं नसेल तर इतर कोणत्याही कलरचं किंवा लाल कलरचं वस्त्र तुम्ही अंथरलं तरी चालेल. यावर तुम्हाला थोड्याशा अक्षता ठेवून यावर तुम्हाला दत्त महाराजांची मूर्ती ठेवायची आहे. दत्त महाराजांच्या मूर्तीवर तुम्हाला अगोदर पाण्याने अभिषेक घालायचा आहे. मूर्ती नसेल तुम्ही स्वामी समर्थांची मूर्ती घेतली तरी चालेल. पाण्याने अभिषेक घालताना आपल्याला काही सेवा करायची आहे. आता पाण्याने अभिषेक घालत असताना सर्वात अगोदर आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे, एक वेळा पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे. शक्य झाल्यास 16 वेळा पुरुष सुक्तमचं तुम्ही पठण करू शकतात. याचबरोबर तुम्ही एक वेळा पुरुष सुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर बघा, तुम्हाला जर का दत्तात्रेयांचा बीज मंत्र येत असेल तुम्ही याचं पठण करत किंवा याचं नामस्मरण करत तुम्ही दत्त महाराजांना अभिषेक घालू शकतात. आता तुम्ही जर का गणपती अथर्व शीर्षाचं पठण करणार असाल तर यातली फलश्रुती म्हणायची तुम्हाला गरज नाहीये. तर या पद्धतीने तुम्हाला या सेवा करायच्या आहे. यानंतर जर का तुमच्याकडे फोटो असेल तर या सर्व सेवा तुम्ही फोटोसमोर बसून करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला फोटोला हार घालायचा आहे. मूर्ती असेल तर मूर्तीला फुलं अर्पण करायची आहे. तुम्हाला या दिवशी स्वामींच्या मूर्तीला हिना अत्तर आवर्जून लावायचा आहे. दत्ताची मूर्ती असेल तरीसुद्धा दत्ताच्या मूर्तीला किंवा फोटोला तुम्ही हिना अत्तर लावू शकतात. यानंतर आपल्याला फोटोला मूर्तीला अष्टगंध लावायचा आहे. पिवळ्या कलरची फुले, पिवळ्या कलरची मिठाई या दिवशी आपल्याला दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना आवर्जून अर्पण करायची आहे. बघा, दत्तगुरूंना पिवळा कलर हा अतिशय प्रिय आहे आणि बघा, आपल्या आयुष्यात आपल्याला सर्व चांगल्या गोष्टी होण्यासाठी आपल्याला गुरुचं पाठबळ हे आवश्यक असतं.
गुरुच्या पाठबळासाठी आपल्याला या दिवशी दत्त महाराजांची पूजा करून त्यांच्या काही सेवा देखील आपल्याला करायच्या आहे. आता ह्या सेवा तुम्ही दिवसभरात देखील करू शकतात. यानंतर बघा, आपल्याला या दिवशी तुम्हाला दत्त महाराजांचा बीजमंत्र येत असेल तर तुम्ही 108 वेळा दत्त महाराजांचा बीजमंत्र म्हणून देखील तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकतात किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा उच्चार करून देखील तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकतात. आता हे अभिषेक केलेलं पाणी तीर्थ म्हणून आपण आपल्या घरातील सर्वांना प्यायला द्यायचं आहे. यानंतर आपण बघा, पूजेची मांडणी केल्यानंतर आपल्याला धूप दीप सर्व लावायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, फुलं अर्पण करायची आहे. आपल्याला एका लोट्यामध्ये, एका छोट्या ग्लासामध्ये पाणी ठेवायचं आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही खडीसाखर ठेवू शकतात किंवा मग तुम्ही कुठल्याही प्रकारची फळं देखील ठेवू शकतात. या दिवशी केळी ठेवली तरी चालणार आहे. बघा, पिवळ्या कलरची मिठाई, पिवळ्या कलरचं फळ हे आपल्याला दत्त महाराजांना आवर्जून अर्पण करायचं आहे. आता यानंतर बघा, आपण 12 वाजून 39 मिनिटांनी दत्त उत्सव हा साजरा आपल्याला करायचा आहे. 12 वाजून 39 मिनिटांनी आपल्याला दत्त महाराजांच्या आरत्या घ्यायच्या आहेत. बघा, तुम्ही नैवेद्य दाखवून तुम्हाला ज्याही आरती म्हणायच्या असतील त्या आरत्या तुम्ही म्हणू शकतात. तुम्ही दत्ताची आरती म्हणू शकतात, स्वामी समर्थांची म्हणू शकतात, देवीची म्हणू शकतात, गणपतीची म्हणू शकतात. तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला ज्याही आरत्या घ्यायच्या असतील त्या आरत्या तुम्हाला घ्यायच्या आहे. आता आरती झाल्यानंतर बघा, याच्या अगोदर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुमच्या सर्वांना मी पुन्हा एकदा सांगते, या दिवशी आवर्जून आपल्या सर्वांना उपवास हा करायचा आहे. आता जे स्वामी भक्त, जे दत्तभक्त, ज्यांनी गुरुचरित्र पारायण चालू केलं आहे, गुरुचरित्र पारायणाला जे बसलेले आहेत त्यांनी सर्वांनी हा उपवास धरायचा आहे. उद्या दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. तुम्हाला संध्याकाळी देखील फराळचं उपवासाचे पदार्थ खायचे आहे. मग तुम्ही खिचडी खाऊ शकता, भगर खाऊ शकतात, फळं खाऊ शकता, दूध घेऊ शकतात आणि हा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी दुपारी सोडायचा आहे. आता जे सप्ताहामध्ये बघा, जे केंद्रामध्ये गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहेत त्यांना पारायणामध्ये या सर्व गोष्टी सांगितलेल्या असतीलच आणि त्या पारायणामध्ये त्यांना हे पण सांगितलं असेल की त्यांनी उपवास धरायचा आहे आणि उपवास दुसऱ्या दिवशी मंडयाळी झाल्यानंतर सोडायचा आहे. आता जे कोणी घरी गुरुचरित्र पारायण करणार आहात त्यांनी देखील या दिवशी उपवास धरायचा आहे. संपूर्ण दिवस उपवास धरायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी त्यांना हा उपवास सोडायचा आहे. उपवासासाठी तुम्ही खिचडी खाऊ शकता, शेंगदाणे वापरू शकतात. आता बघा, आपल्याला दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी आपल्याला दत्त महाराजांची आरती घ्यायची आहे. यानंतर लगेच आपल्याला सेवा करायची आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला गुरुचरित्र ग्रंथातील चौथा अध्याय आपल्याला वाचन करायचं आहे. चौथ्या अध्यायामध्ये आपल्याला दत्त जन्माविषयी सर्व कथा सांगितली आहे. दत्ताचा जन्म कसा झाला याविषयीची कथा या चौथ्या अध्यायामध्ये सांगितलेली आहे. आता हा अध्याय आपल्याला संपूर्ण वाचायचा नसतो, तर बघा आपल्याला काही ओव्या वाचायच्या असतात. आता आपल्याला जिथपर्यंत दत्ताचा जन्म झाला हे सांगितलेलं आहे त्या ओव्यापर्यंतच आपल्याला वाचन करायचं आहे.
बघा, आपल्याला दत्ताचा जन्म झाला असं जिथपर्यंत सांगितलेलं आहे तिथपर्यंतच आपल्याला याचं वाचन करायचं आहे. आता हा चौथा अध्याय कोणी वाचायचा? तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की जे पारायण करत आहेत त्यांनीच वाचायचं का? तर नाही, जे पारायण करत नाही ते देखील ह्या सेवा करू शकतात. जे पारायण करत आहेत त्यांनी देखील ह्या सेवा करायच्या आहे. तुम्ही केंद्रात जात असाल तर केंद्रात बघा सर्वजण तिथे उपस्थित असतात आणि सर्वजण ह्या सेवा करत असतात. तुम्ही घरी जर का ह्या सेवा करणार असाल तर बघा, तुम्ही गुरुचरित्र पारायणाला बसलेले नसला तरीसुद्धा तुम्ही या दिवशी तुम्हाला चौथा अध्याय हा आवर्जून वाचायचा आहे. या दिवशी हा अध्याय आपल्याला आवर्जून वाचायचा आहे. बघा, पुन्हा सांगते, चौथा अध्यायाचं पठण आपल्याला दुपारी 12:39 नंतर आवर्जून करायचं आहे. अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला 3 वेळा जय जयकार करायचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं आपल्याला 3 वेळा म्हणायचं आहे. बघा, अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला 3 वेळा हे म्हणायचं म्हणजे म्हणायचंच आहे, कारण दत्ताचा जन्म झाल्यानंतर आपल्याला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हे 3 वेळा म्हणायचं आहे. आता याचबरोबर या दिवशी पौर्णिमा आहे. या दिवशी आपण सत्यनारायण देखील संध्याकाळी करायचं आहे. जे कोणी सत्यनारायण पौर्णिमेला घालत असेल त्यांनी सायंकाळी प्रदोष काळामध्ये सत्यनारायण हे आपल्याला घरी घालायचं आहे. यानंतर बघा, तुम्ही जर का घरी सेवा करत असाल तर तुम्हाला 108 वेळा दत्तात्रयांच्या मंत्राचा जप करायचा आहे. जो बीज मंत्र आहे त्याचा जप करायचा आहे. तुमच्याकडे जर का नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व सेवा मिळून जातील, नाहीतर मग तुम्ही गुगलला सर्च करा, तिथून तुम्ही तो मंत्र घेऊ शकतात. जर का तुम्हाला वाचायला येत नसेल, तुमच्याकडे पुस्तकच नसेल तर तुम्ही ते यूट्यूबला लावून देऊ शकतात आणि ते श्रवण करू शकतात. अभिषेक करताना सुद्धा पुरुष सुक्ताचं, स्त्री सुक्ताचं पठण तुम्हाला करायला येत नसेल, पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि तुम्ही अभिषेक करू शकतात. यानंतर या दिवशी आपल्याला आवर्जून स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करायचा आहे. बघा, आपल्याला या दिवशी आवर्जून स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ हा करायचा आहे. याचबरोबर या दिवशी म्हणजेच दत्त जयंतीच्या दिवशी ज्यांना गुरुचरित्र पारायण एक दिवसीय पारायण करायचं आहे ते देखील या दिवशी पारायण करू शकतात. आता ज्यांना शक्य आहे त्यांनीच हे पारायण या दिवशी करायचं आहे. पारायण कसं करायचं याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आता यानंतर अजून एक म्हणजे या दिवशी तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करू शकता. तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायण एका दिवसाचं पारायण या दिवशी करू शकतात. म्हणजे तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्र हा पाठ पूर्ण एक पाठ या दिवशी करायचा आहे. ज्यांनी गुरुचरित्र पारायण केले आहे, जे करत नाही त्यांनी देखील हे पाठ करू शकतात. यानंतर तुम्ही दत्त महाराजांचा जो मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचं दिवसभर तुम्ही नामस्मरण करायचं आहे. जास्तीत जास्त तुम्ही तुमच्या तोंडातनं दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा उच्चार करायचा आहे.
याचबरोबर या दिवशी आपल्याला दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन त्यांचे दर्शन घ्यायचे आहे. बघा, तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही मंदिरात जाऊन दर्शन घेऊन या किंवा तुम्ही केंद्रात जात असाल, केंद्र जवळ असेल तर तुम्ही स्वामींच्या केंद्रात जाऊन देखील दत्तजयंती हा उत्सव साजरा करू शकतात. बघा, तिथे उत्सव साजरा केला जातो, सर्व सेवा या करून घेतल्या जातात. तुम्ही घरी न करता केंद्रात तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही केंद्रात जाऊन या सेवा करू शकतात. कारण बघा, आपल्या घरात आपण ज्या सेवा करतो त्यापेक्षा आपण जर का केंद्रात मंदिरात गेलो तर तेथे जास्त करून सात्विक लहरी ह्या पसरलेल्या असतात, जास्त करून पॉझिटिव्ह वातावरण तिथे असतं आणि तिथे जर का तुम्ही ह्या सेवा केला तर याचं फळ तुम्हाला 10 पटीने जास्त मिळत असतं. यासाठी तुम्ही या दिवशी केंद्रात जाऊन, अवश्य केंद्रात जाऊन ह्या सेवा तुम्ही करायच्या आहे. आणि जे कोणी सप्ताहाला बसलेले असतील, गुरुचरित्र पारायणाच्या सप्ताहाला बसलेले असतील तर बघा त्यांची उद्या दत्तजयंती 26 तारखेला ही साजरी होणार आहे आणि 27 तारखेला त्यांचं हे उद्यापन म्हणजेच मंडियाळी हे होणार आहे. तर या दिवशी आपल्याला दान धर्म करण्याला देखील अधिक महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त दान करायचं आहे. तुम्ही गरिबाला खाण्याच्या वस्तू, अन्नदान करू शकतात, त्यांना फळे दान करू शकतात. या दिवशी तुम्ही मिठाईचं दान करू शकतात. तुम्ही केळी, जीही काही फळे तुम्हाला अवेलेबल होतील त्या फळांचं तुम्ही दान करू शकतात. दान हे तुम्हाला गरिबांना करायचं आहे. तुम्ही मंदिरात दान करू शकतात. बघा, मंदिरात तुम्ही जर का ह्या वस्तू दिल्या तर ह्या वस्तू आपल्याला प्रसाद स्वरूपात इतरांना वाटता येतात. तुम्ही उपवासाचे पदार्थ हे देऊ शकतात, जसं की राजगिऱ्याचा लाडू, वेपर्स, बघा चिप्स या गोष्टी तुम्ही देऊ शकतात. त्याचप्रमाणे केंद्रामध्ये बघा उद्या खिचडी करून नेली जाते. प्रत्येकजण ही खिचडी बनवून आणत असतो आणि त्याचं वाटप आपल्याला प्रसाद स्वरूपात होत असतं. हे एक प्रकारचं आपल्याकडनं दानच आहे. तर तुम्हाला शक्य असेल तेवढ्या गोष्टी तुम्ही उद्याच्या दिवशी घरून घेऊन जाऊ शकतात. तुम्ही पेढे घेऊन जाऊ शकतात, मिठाई घेऊन जाऊ शकतात, केळी घेऊन जाऊ शकतात. तर होईल तितकं दान तुम्हाला या दिवशी आवर्जून करायचं आहे, कारण उद्याशी दिवशी केलेल्या दानाचं फळ देखील आपल्याला 100% मिळत असतं. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.